अंध विद्यार्थ्यांना राखी बांधून रक्षाबंधन सण साजरा करण्यात आला. ओम इंटरनॅशनल टेक्नो स्कूल, हडको N 11, Navjeevan colony येथील शाळेत विद्यार्थ्यांना तारामती बाफना अंध विद्यालयाला भेट दिली. यावेळी विद्यार्थ्यांनी अंधविद्यालयातील विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांच्या अभ्यासक्रमाविषयी माहिती घेतली, तसेच प्रेमपूर्वक राखी बांधली. विद्यार्थ्यांनी शाळेतील वर्गखोल्यांची पाहणी करून तेथील विद्यार्थ्यांचे खेळ, अभ्यासासंबंधी माहिती घेतली. यावेळी शिक्षकांनी दैनंदिन शिक्षण व क्रियाकलापाची माहिती दिली. याप्रसंगी तारामती बाफना अंधविद्यालय येथील विद्यार्थ्यांनी सुंदर संगीत सादर करून आपले कलागुण प्रकट केले. अंधविद्यालयातील शिक्षक Kakade sir, Nikam sir, Mahajan sir आणि निकिता मॅडम यांनी विद्यार्थ्यांना उत्कृष्ट मार्गदर्शन देत त्यांच्या कलागुणांना वाव दिला. यावेळी संस्थापक अध्यक्ष व मुख्याध्यापिका सौ प्रियांका मॅडम यांच्या वतीने मुलांना बिस्किटे वाटपाचा कार्यक्रम करून विद्यार्थ्यांना प्रेरणादायी ठरला व समारोप करण्यात आला. CT India News साठी छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी विक्रम वानखेडे.
फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हम संग रहना है. फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है. दुनिया में तू है क्यों उदास, तेरी प्यारी आंखों में प्यार की है आस. दुनिया में तू है क्यों उदास, तेरी प्यारी आंखों में प्यार की है आस. आ मेरे पास आ, कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हम संग रहना है. फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है. भोली भाली जापानी गुड़िया जैसी तू, प्यारी प्यारी जापानी गुड़िया जैसी तू, भोली भाली जापानी गुड़िया जैसी तू, प्यारी प्यारी जादू की गुड़िया जैसी तू. डैडी का मम्मी का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हम संग रहना है. फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है.